ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
शहीद नरेश गायकवाड यांच्या 64व्या जयंतीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथमधील शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने रुग्णांना फले वाटप तर मिरचीवाडीत अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन श्रीमती सुधा नरेश गायकवाड, कबीर गायकवाड व सत्यजित गायकवाड यांनी केले होते. तसेच पहिले प्रथम अंबरनाथ बीजी छाया उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रुग्णालयातील रुग्णांना फलांचे वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. तर दुसरीकडे अंबरनाथ शहरातील मिरचीवाडी येथेही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने गायकवाड कुटुंबियांनी व परिसरातील नागरिकांनी नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर येथील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अन्नदानाचा लाभ घेतला. या प्रसंगी लोकनेते श्यामदादा गायकवाड, माजी नगरसेविका व महिला बाल कल्याण सभापती सुधा नरेश गायकवाड, शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सत्यजित नरेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष कबीर नरेश गायकवाड, ज्येष्ठ कार्यकर्ते बलिराम साबेकाका, वसंत जाधव, मनोज उर्फ सुरेश सिंग, अरबाज कुरेशी, अक्रम खान, साबिरा सलमान, शहनाज शेख, गणेश गायकवाड, जया गाजरे, रमेश पळसपगार, बलभीम बनसोडे, अमर बनसोडे, रोहित बनसोडे, बुद्धभूषण जाधव, रिषभ गायकवाड, प्रमोद बोराडे, शहाबुद्दीन शेख, तुषार वारसिया, आनंद गायकवाड, प्रथमेश गायकवाड, ऋषिकेश गायकवाड, कुणाल गायकवाड, राजेश जाधव, मेहबूब चौधरी, अरुण बाघे, अविनाश दबकारे यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
सर्वप्रथम आज नरेशजींचा 64वा वाढदिवस, त्यानिमित्तानं त्यांना मी विनम्र अभिवादन करते.
आज 64 वाढदिवसानिमित्त आम्ही छाया हॉस्पिटलमध्ये फळांचा वाटप केला. मिरचीवाडीमध्ये आम्ही अन्नदान करणार आहोत आणि हे सातत्याने आज 64 वर्ष त्यांना झाली, जाऊन त्यांना 22 वर्ष झाली. पण मला खरंच अभिमानाने सांगावंसं वाटतो की माझी दोन्ही मुलं कबीर आणि सत्यजित यांनी ते सातत्याने चालू ठेवलेलं आहे. माझ्यावर काही भार न पाडता त्यांनी जे करतात त्याच्यातून मला खूप समाधान वाटतंय. कारण नरेशजींची जी इच्छा असायची नेहमी गरिबांना मदत करण्याची, ती माझी मुलं आज दोन्ही करतायत. मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतो. आणि हे त्यांना जे सहकार्य माझे सर्व कमिटी मेंबर्स संस्थेचे, परत माझ्या ऑफिसचे जे सहकार्य करतात, त्यांच्यामुळे आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचतो. आज ही 64वा वाढदिवस, 20 वर्ष 22 वर्ष झाली तरी पण आज एवढी जनता त्यांच्या पाठीमागे आहे आणि अशीच सतत राहावी सगळ्यांना विनंती करते आणि सर्वांचे आभार मानते. जय भीम.
आम्ही प्रत्येक वर्षाप्रमाणे इथे छाया हॉस्पिटलमध्ये आपले रुग्णालयात फळं वाटपाचा कार्यक्रम करतो प्रत्येक वर्षी. त्याच्यामध्ये आपले शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था व आमचे सगळे सहकार्य जे आलेले आहेत आज, त्यांचे सुद्धा आभार मानतो मी का ते प्रत्येक वेळेस ह्यावेळेस 3 तारखेला येतात, त्यांची उपस्थिती देतात. आज नरेश दादा हे राजकारणात होते म्हणून एक दोन शब्द फक्त मला बोलायचे होते. आजची जी अंबरनाथची जी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती जी अंबरनाथची आहे, ती बघून असा कुठेतरी मनाला एक असा एक खंत वाटते की नरेश दादा आज पाहिजे होते. कारण की अंबरनाथ शहरात अशी परिस्थिती झालेली आहे की विरोधी पक्ष नेता म्हणून कोण राहिलेला नाही. म्हणजे मुद्दे घ्यायचे तर उपस्थित कोणाकडं, एकच वाघ होता तो आणि त्या वाघाची आज खरं खरं इथं अंबरनाथ शहराला आज गरज वाटते. आणि हे झाल्यानंतर आम्ही आता ते मिरचीवाडीमध्ये नियाज वाटू तिथं, कारण की यावर्षी आपली उरूस नाही आहे म्हणून तिथं आम्हाला नाईलाज म्हणून आम्हाला तिथं आता आज तिथे वाटप करायला लागणार आहे.
आज 3 मई 2024 आज शहीद नरेश गायकवाड़ जी की जयंती के उपलक्ष्य में उनके समर्थकों, उनके परिवार के लोग व जो सामाजिक संस्था है शहीद नरेश गायकवाड़ जी के तरफ, सामाजिक संस्था के तरफ से छाया हॉस्पिटल, बीजी छाया हॉस्पिटल अंबरनाथ व मिर्चीवाड़ी में अन्नदान व छाया हॉस्पिटल में फल वाटप का कार्यक्रम रखा गया है। मैं उनके सभी परिवार के सदस्यों को, वह सामाजिक जीवन में थे, इसके लिए उनके चाहने वाले, उनके समर्थकों को उनकी याद हमेशा और उनके कण कण में शहीद नरेश गायकवाड़ जी बसे हुए, इसकी याद आज हम सभी अंबरनाथ वासियों को ये दिलाते रहते हैं। इसके लिए तहे दिल से शहीद नरेश गायकवाड़ सामाजिक संस्था को हार्दिक हार्दिक
नरेश दादांची आठवण आज अंबरनाथकरांना सर्वांनाच येते. आज त्यांची जे दोन मुलं आहेत, त्यांनी आजपर्यंत त्यांच्यासाठी जो वाढदिवस प्रत्येक वर्षी साजरा करतात, ही बाब खरोखर अभिमानास्पद आहे. आज त्यांचा 64वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त छाया हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आहेत त्यांना फळांचं वाटप करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे मिरचीवाडी या ठिकाणी जाऊन अन्नदान करणार आहे. आणि दरवर्षी हे दोन्ही मुलं आपल्या वडिलांची एक आठवण म्हणून हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करत आहेत. हे सर्वांना एक अभिमानास्पद आहे. आणि असंच कार्य त्याने पुढे करून आपल्या आईचं आज जे मन आहे ते असंच सांभाळावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज दिवंगत शहीद नरेश गायकवाड साहेबांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांचे चिरंजीव ह्या लोकांनी इथे सर्व रुग्णांना फळं वाटप केलेली आहे, त्यांची आस्थेने विचारपूस केलेली आहे. त्यासाठी मी त्या सर्वांचा अत्यंत आभारी आहे आणि त्यांना मी विनम्र अभिवादन.
सर्वप्रथम मी शहीद नरेश गायकवाड यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज दादांचा जन्मदिनानिमित्त आम्ही छाया रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळं वाटप केलेले आहेत आणि मिरचीवाडीमध्ये आम्ही अन्नदानचा कार्यक्रम ठेवलेला आहे. खरं तर दादांचा जन्मदिवस आणि गैबांच्याची उरूस हे दरवेळेला एकत्रित येतो, पण ह्या वेळेला उरूसची तारीख पुढं ढकलल्यामुळं आम्ही असं केलेलं आहे की आम्ही दरवर्षी नियासचा कार्यक्रम उरूसमध्ये घेत असतो, पण उरूसचा कार्यक्रम लांब गेल्यामुळं आम्ही ह्या वर्षी मिरचीवाडीमध्ये अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि येणाऱ्या उरूसच्या दिवशी पण आम्ही ते अन्नदानाचा कार्यक्रम गैबनच्या दर्ग्याच्या इथं ठेवणार आहोत. सर्वप्रथम मला सर्व शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था असेल किंवा Chinchpada social and welfare organisation असेल किंवा माझे जे राजकीय पक्षाचे जेवढे पण कमिटी मेंबर्स आहेत त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे मला, कारण एवढे वर्ष होऊन सुद्धा आजही त्यांच्या मनामध्ये शहीद नरेश दादांप्रती एवढं प्रेम बघून खरंच भारावून येतो. आणि आजच्या त्यांच्या जन्मदिवशी निमित्त बरेच कार्यकर्त्यांनी येऊन त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि आम्ही आज मिरचीवाडीमध्ये हा कार्यक्रम घेऊन आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न करणार आहोत. धन्यवाद.